माघ नवमीला अंबरीनाथाचे जे भक्त असतात ना, ते भक्त जातात दर्शनाला आणि तिथले चौकी पहारे ते भक्तांना अडवीत नाही म्हणून राजांनी, म्हणून तानाजींनी आणि सूर्याजींनी ठरवलं भक्ताच्या वेशामध्ये मावळ्यांना पाठवायचं, कारण कोणी अडवणार नाही. म्हणून माघ वद्य नवमी रात्र निवडली. तिथून तानाजी खंडोजी नाईक यांच्या वाड्यावर आले. तिथून कानद खोऱ्यातून द्रोणागिरीच्या कड्यापाशी आले. द्रोणागिरीचा कडा म्हणजे लक्षात घ्या, सरळ उभा. आता कोंढाण्यावर जायला दोनच वाटा बर का, एक पुणे दरवाजा आणि एक कल्याण दरवाजा. याच्या व्यतिरिक्त गडावर जायला वाट अजिबात नाही.